नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, जिल्हा परिषदने जे काही एक्झाम घेतलेले आहे त्यापैकी काही एक्झामचा निकाल लागलेला आहे. तसेच मित्रांनो, रात्रीपर्यंत बारा निकाल लागलेला. आशा आहे की संध्याकाळपर्यंत सर्वच जिल्हा परिषदेचा निकाल हा येऊन जाईल. ओके मित्रांनो, कशा प्रकारे आपल्याला जिल्हा परिषदचा निकाल चेक करायचा आहे ते जाणून घेऊया. बघा, माझ्याकडे जिल्हा परिषद रत्नागिरीची वेबसाईट मी ओपन केलेली आहे. वेबसाईट आहे झेड पी रत्नागिरी. तुम्ही जर सर्च केलं तर आपल्यासमोर जे पहिल्या नंबरची वेबसाईट येते तिला ओपन करायचं आहे. त्यानंतर बघा, इथं आपल्याकडे जाहिराती वगैरे दिलेल्या आहेत. इथं बघा, जिल्हा परिषद रत्नागिरी गटक सरळ सेवा क्लिक करायचं आहे. बघा, सतरा एक दोन हजार चोवीस. बघा, रात्री लागलेला आहे हा निकाल. रात्रीच व्हिडिओ बनवणार होतो, परंतु कुठंतरी म्हटलं आपण सकाळी बनवूया. तर बघा, आज आता तुमच्यासमोर बनवून घेत आहे व्हिडिओ. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ह्यामध्ये या निकालावरून आपल्याला एक आयडिया मिळेल gramsevak आणि आरोग्यसेवक या पदाची कशा प्रकारे आपल्याला गुण घ्यायचा आहे आपल्या सिलेक्शनसाठी. बघा, आता याला व्ह्यू करण्यासाठी व्ह्यूवर क्लिक करा. आपली जी काही पी डी एफ आहे ही ओपन होऊन जाईल. आपल्यासमोर अशा प्रकारची पी डी एफ येईल. बघा, या पी डी एफला आपण याचा ॲनालिसिस करूया. काय असेल टॉपरचे मार्क आणि आपल्याला किती घ्यायचे आहे आरोग्यसेवक आणि gramsevak या पदाकरिता. बघा, आवाज एकदम क्लिअर असेल, सर्वांनी कन्फर्म करायचा आवाज एकदम क्लिअर आहे का. आपण या गोष्टीवरती काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. आवाज जर क्लिअर असेल तर. आवाज मागच्या व्हिडिओमध्ये आवाज हा कसा अडकत होता, त्यामुळे मी काय केलं, परत व्हिडिओ मेक करत आहे. बघा मित्रांनो, अशाच प्रकारचे जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर बघायचे असतील तर आपल्या चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कारण की आपण कुठल्याच प्रकारे खोटी माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत नाही, जे ओरिजिनल माहिती आहे तेच घेऊन येतो. आता तुम्हाला थोडक्यामध्ये या रिझल्टचा आपण ॲनालिसिस करणार आहे. बघा, ॲनालिसिस करण्याकरता आपल्याला आयडिया कशासाठी येईल, gramsevak आणि आरोग्यसेवकसाठी किती एक्झाम मध्ये गुण पाहिजे याकरता. बघा, यामध्ये कुठल्याच प्रकारे पहिला प्रश्न असेल की नॉर्मलायझेशन झालं का, सर्वांच्या मनामध्ये असेल ना नॉर्मलायझेशन झालं का, तर उत्तर आहे नाही. कुठल्याच प्रकारे नॉर्मलायझेशन झालेलं नाही I B P S एक्झाममध्ये. I B P S जबरदस्त काम करते मित्रांनो. यांचा जरी आपल्याला बघा अँसर की जरी मिळत नसली, अँसर की जरी मिळत नसली I B P एसची, तरी पण यांचे प्रॉब्लेममध्ये चुका फार कमी असतात आणि ह्या दूरसुद्धा केल्या जातात. बघा एकदम जो टॉपरचे मार्क आहेत ना, जे तुम्हाला अपेक्षित आहेत तेवढेच गुण त्याला मिळालेले आहेत. तुमच्या अपेक्षेपेक्षा एकही गुण त्याला जास्त मिळालेला नाही आहे. म्हणजे एकदम व्यवस्थितरित्या निकाल लागलेला आहे. बघा पहिल्या दहा विद्यार्थ्यांमध्ये जो काही मार्काचा डिफरन्स आहे हा सुद्धा व्यवस्थितरित्या आहे. म्हणजे यावरून आपल्याला येते की कुठल्याच प्रकारे फ्रॉड वगैरे झालेला नाही या निकालमध्ये. बघा मग आता काय सिलेबस होता या पदाकरता, तर बघा पंधरा पंधरा गुणांसाठी हे सर्व विचारण्यात आले होते आणि तांत्रिक घटक चाळीस मार्कासाठी सेम सिलेबस आहे gramsevak आणि आरोग्यसेवकला. याच्यावरून आपल्याला समजेल किती गुण आपल्याला घ्यायचे आहे जेणेकरून आपलं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येईल. कोणासाठी? gramsevak आणि आरोग्यसेवकसाठी या निकालावर. बघा इथचा टॉपर कितीचा आहे? बघा टॉपरचं नाव आहे रत्नागिरीचं अमोघ नंदकुमार महाकाल. मित्रांनो याला गुण आलेले आहेत एकशे चौसष्ट, म्हणजे किती तर याचे करेक्ट असतील ब्याऐंशी. बघा तर मग आपण ब्याऐंशी गुण भरतात का याचे काउंट करूया. बघा आठ आणि सहा चौदा होतात, त्यानंतर दोन दोन चार, चौदा आणि चार वीस, बघा याचे टोटल करूया आपण. आठ आणि सहा चौदा, दोन सोळा, सोळा आणि सहा बावीस, बावीस आणि दोन चोवीस, चोवीसशे चार, हातच्याले दोन, सात आणि दोन नऊ, नऊ दोन अकरा, बारा, चौदा आणि सोळा म्हणजे एकशे चौसष्ट. जसे त्याचे गुण आहेत मित्रांनो त्याच प्रकारे त्याचं मेरिट लिस्टमध्ये नाव आलेले आहे. ओके, नॉर्मलायझेशन झालेलं आहे का यामध्ये? तर नाही, नॉर्मलायझेशन कुठल्याच प्रकारे झालं नाही आहे. म्हणून मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आता जेवढ्या काही राहिलेल्या एक्झाम आहे त्यांची एकदम जबरदस्त आपल्याला काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. मित्रांनो तुम्ही जर gramsevak या पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर आपली तांत्रिक घटकावरील नोट्स आहे. तुम्हाला जर प्रिंट काढायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता या नंबरवरती triple seven double zero six two four five three हा नंबर आहे आपला. यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. पाच मिनिटाच्या आत मित्रांनो तुम्हाला नोट्स मिळून जाईल. नोट्सची किंमत आहे शंभर रुपये. जर तुम्हाला फक्त वाचायचं आहे, प्रिंट नाही काढायची, तर आपल्या ॲप्लिकेशनवर या नोट्सची किंमत आहे फक्त पन्नास रुपये. तिथून सुद्धा तुम्ही काय करू शकता, ही नोट्स परचेस करू शकता. तसेच मित्रांनो आपण काय करताय, दहा वाजता मॅथ आणि रिझनिंग यामध्ये कशा प्रकारे I B P S प्रश्न विचारते त्यावरती तयारी करताय. कुठल्याच प्रकारची फी नाही आहे. यूट्यूबला व्हिडिओ असतो तो तुम्हाला बघायचा आहे. नियमितपणे तुम्ही जर बघाल तर ब्याऐंशी गुण म्हणजे नेक्स्ट जिल्हा परिषदेचा टॉपर तुम्ही असू शकता मित्रांनो, gramsevak आणि आरोग्यसेवक या पदाकरता. जास्त गुण नाही आहेत हे. बघा ब्याऐंशी जर ब्याऐंशीच आपल्याला करेक्ट करायचे. आता एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की gramsevak आणि आरोग्य सेवक या पदासाठी सेफ स्कोर काय असेल, मग सेफ स्कोर काय असेल, काय म्हणत आहे मी, सेफ स्कोर काय असेल. आता एक मी ॲनालिसिस करतो सेफ स्कोअरचा. आता समजा तुम्ही ओपन कॅटेगरीमधील आहे तर <coughs> सर्वांना माहिती आहे ओपन कॅटेगरीचा ज्यावेळेस निकाल लागतो मेरिट लिस्टमध्ये जेवढ्या जागा असतात तेवढ्या काउंट करूया. बघा प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये ओपनच्या जागा आहेत दहा पर्यंत. कितीपर्यंत आहेत? दहा पर्यंत. त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज येईल की किती आपल्याला करेक्ट करायचे gramsevak आणि आरोग्यसेवकमध्ये की आपला निकाल लागू शकतो. तर बघूया. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे बघा कुठंतरी एकशे अठ्ठेचाळीस गुण आहे दहाव्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला. म्हणजे जर आपल्याला बघा किती एकशे अठ्ठेचाळीस म्हणजे चौऱ्याहत्तर, किती चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर प्लस जर आपला स्कोर असेल तर आपलं मित्रांनो हंड्रेड पर्सेंट काय होणार आहे, सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. किती प्लस पाहिजे आपल्याला गुण? चौऱ्याहत्तर प्लस. कशामध्ये म्हणत आहे मी? gramsevak प्लस आरोग्यसेवकमध्ये. बघा gramsevak किंवा आरोग्यसेवक या पदाकरता, कारण की सर्वात जास्त फॉर्म याचेच आहेत मित्रांनो. बघा कॉम्पिटिशन थोडंसं आरोग्यसेवकमध्ये जास्त असणार आहे कारण की फॉर्म जास्त आलेले होते, याच्यामध्ये थोडे कमी होते. बघा मग आता आरोग्यसेवकसाठी बघा इथं जर चौऱ्याहत्तर वरती कुठंतरी ओपनचा विद्यार्थी लागत आहे, ओपनचा बघा दहा हजार जागा असल्या त्यानुसार सांगत आहे. इथं कॅटेगरी सुद्धा मेन्शन केलेली आहे, open E W S, E W S, open, N T D. परंतु मित्रांनो जेवढ्या जागा असतात अगोदरच्या ते सर्व ओपनमधून भरल्या जातात आणि त्यानंतर दुसऱ्या जे नंतरच्या जागा असतात ते कास्ट वाईज भरल्या जातात. म्हणून आपण एक अंदाज घेतला की ओपन करता जर दहा जागा असेल आपल्या जिल्हा परिषदमध्ये तर आपल्याला किती प्लस पाहिजे, चौऱ्याहत्तर प्लस. मग जवळपास मित्रांनो हंड्रेड पर्सेंट जर सिलेक्शन पाहिजे तर ऐंशी हे तुमचे काय असले पाहिजे, करेक्ट असले पाहिजे. हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होऊन जाईल ओपनवाल्यांसाठी. ओके, असाच जर विचार केला आपण ई डब्ल्यू एस, बघा ई डब्ल्यू एसचे जर दहा विद्यार्थी काउंट केले तर बघा हे दहा नंतरचे जे काही ई डब्ल्यू एस आहे इथं जर आपण खाली गेलो तर मिनिमम आपण पाच ते पाच मार्क खाली जाणार आहे. म्हणजे ई डब्ल्यू एससाठी हंड्रेड पर्सेंट सिलेक्शनसाठी किती पाहिजे, पंच्याहत्तर. तसंच मित्रांनो जर ओबीसीचं सिलेक्शन जर पाहिजे, ओबीसी आपण कशाचं म्हणत आहे, gramsevak आणि आरोग्यसेवक, तुम्हाला किती करेक्ट करायचं आहे हे एक अंदाज काढत आहे आपण. ओबीसीला जर सिलेक्शन पाहिजे हंड्रेड पर्सेंट तर आपल्याला किती करेक्ट करून यायचे आहे परीक्षेमध्ये, सत्तर प्लस करायचे आहे, म्हणजे करायचेच आहे, सत्तरपेक्षा कमी नाही मित्रांनो. I B P S normalisation करत नाही, तुमच्यासोबत कुठल्याच प्रकारचा जो काही अन्याय आहे हा होत नाही. जे तुमचे रिअल मार्क आहे त्या मार्कावर काय करत आहे I B P S हे रिझल्ट डिक्लेअर करत आहे, नॉर्मलायझेशनचा प्रकार नाही इथं. ओके, कारण की या याचा टॉपर फक्त एकशे चौसष्ट आहे आणि बघा चंद्रपूरचे टॉपर होते दोनशे चौदा, त्यानंतर दोनशे सात वरती एक टॉपर आहे, त्यानंतर दोनशे नऊ वरती एक टॉपर आहे.
आणि इथं बघा एकदम वाजवीमध्ये कट ऑफ लागलेला आहे एकशे चौसष्ट, म्हणजे नॉर्मलायझेशन झालेलं नाही आहे. ओके, बघा मग gramsevakसाठी ओबीसीसाठी किती पाहिजे, सत्तर प्लस पाहिजे. त्यानंतर बघा एस सी एस टीचा जर विचार केला तर पासष्ट प्लस पाहिजे, पासष्ट प्लस कशामध्ये, gramsevak आणि आरोग्यसेवकसाठी. बघा हे काय सांगत आहे आपण, एकदम आन्सर की मधले प्रश्न किती बरोबर पाहिजे ते सांगत आहे आपण. ओके, <coughs> एक आयडिया आली या रिझल्टवरून आपल्याला. का बरं बघा आता मी एक काउंट करतो. gramsevak पद आहे समजा, gramsevakमध्ये एस सीचे पद जळगावमध्ये आहेत चार, तर एस सीचा चौथा विद्यार्थी हा कितव्या क्रमांकावर येऊ शकतो? बघा इथं आहे पहिल्या क्रमांकाचा एस सी विद्यार्थी, इथं इथं दुसऱ्या क्रमांक आहे, त्यानंतर बघा तिसऱ्या क्रमांकाचा कुठं आहे, तिसऱ्या क्रमांकाचा विद्यार्थी इथं आहे आणि चौथ्या क्रमांकाचा विद्यार्थी कुठं आहे, तर बघा चौथ्या क्रमांकाचा विद्यार्थी इथं आहे. म्हणजे कुठंतरी चौथ्या नंबरच्या विद्यार्थ्याला किती गुण आहेत एस सीच्या, एकशे चोवीस, एकशे चोवीस म्हणजे किती बरोबर आहे या विद्यार्थ्याचे, बघा बासष्ट गुण बरोबर आहे. ओके, हे कशामध्ये आहे मित्रांनो, हे जे पद आहे हे आहे सिनियर असिस्टंटसाठी. ओके, सिनियर असिस्टंटचा पेपर थोडासा हार्ड असू शकतो, म्हणून याला किती पाहिजे एस सीच्या विद्यार्थ्याला, इथं आहे चौथ्या क्रमांकाला एकशे चोवीस, परंतु आपल्याला किती घ्यायचे आहे, पासष्ट प्लसच घ्यायचे. जर शंभर टक्के सिलेक्शन पाहिजे तर सत्तर प्लस ठेवा, एस सी वाले विद्यार्थी सत्तर प्लस ठेवा, हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होऊन जाईल. मग आपण चांगल्या प्रकारे जे काही ॲनालिसिस आहे या परीक्षेवरून बघा रिझल्ट जे आहे झेडपीचे ते आज संध्याकाळपर्यंत लागू शकतात किंवा उद्यापर्यंत. बघा पुढील दोन दिवसात सर्वचे सर्व, पुढील दोन दिवसात फक्त पेसा सोडून, पेसा सोडून, पेसा सोडून सर्व जिल्हा परिषदेचे निकाल लागणार आहे. सर्व जिल्हा परिषदेचे किती दिवसामध्ये, पुढील दोन दिवसामध्ये. ठीक आहे मित्रांनो, सर्वांना समजलं असेल. आणखी तुम्हाला एक अपडेट सांगतो, <coughs> जे काही आरोग्य विभाग आहे, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग याची जी काही सेकंड आन्सर की आहे ते सुद्धा आपल्या समोर उपलब्ध झालेली आहे. सेकंड आन्सर की सर्वांनी व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. अशाच प्रकारचे जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर भविष्यात पाहायचे असेल तर जास्तीत जास्त काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईकसुद्धा करायचं आहे. बघा आपण कुठल्याच प्रकारे जी काही गलत माहिती आहे ते प्रोव्हाइड करत नसतो, जे ओरिजिनल माहिती आहे तेच बनवत असतो. मेन म्हणजे आपला अजेंडा आहे टीचिंग, टीचिंगवरती जास्त फोकस असतो. अशा प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण टाकत नसतो, परंतु ज्यावेळेस खरंच ओरिजिनल बातमी येते त्यावेळेसच आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकतो. म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारे तुमचा टाइम बर्बाद होणार नाही. याकरता तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. धन्यवाद.